Good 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 good. स्वस्त आणि मस्त आहे, स्वस्त आणि मस्त आहे. गुड गुड गुड, स्वस्त आणि मस्त आहे. चला, सफरचंद, सफरचंद, मका, केळी, सर्व प्रकारचे फ्रूट. कुणाला नवीन व्यक्तीला बिझनेस करायचा असला, कुठलाही असो, देशाच्या पाठीवरला कुठूनही जर आला पुण्यामध्ये, तर आपल्याकडे आला तर त्याला केळी कशी करायचं, सफरचंद कशी, फ्रूट कुठलाही असो, बिझनेस करायला कसा शिकवणार, फ्री सल्ला, सल्ला फ्री, फक्त मालाला पैसे लागतील. पण कसा बिझनेस करायचा तर मॅगझिन चौकामध्ये गजानन बसस्टॉपच्या शेजारी दातार फ्रूट, दातार फ्रूटमध्ये सफरचंद, संत्री आणि सर्व प्रकारचे फ्रूट, केळी हे योग्य दरात भेटले जातील. आणि
तुम्ही हे असं तुम्हाला कधी सुचलं आणि असं करावं म्हणून?
गेले 4-5 वर्षापासून बिझनेस सुरुवात केला, पण गेली 4 ते 5 वर्षापासून बिझनेस सुरू केला, पण मला काहीतरी वाटलं बाबा काहीतरी कॉमेडी करून विकलं जातं, तर कॉमेडी करायला सुरुवात केली 5 वर्षापूर्वी. तर कस्टमर थोडं काहीतरी वेगळं वाटायला लागलं, कस्टमरला हसायची सवय लागली, हसता हसता ते कॉमेडी झाली, तिच्यामुळे कस्टमर आले, बघितले आणि घेतले. आणि ते असं वाटलं की आता कायम आपण काहीतरी कॉमेडी करतच पुढे जावं. तर आजकाल का कॉमेडी करतो, कधी डान्सिंग करतो, कोणी म्हणतं डान्सिंग केळीवाला, कोण म्हणतं कॉमेडी केळीवाला, कोण काही म्हणू द्या, पण आपला बिझनेस चांगला चालतो आणि पब्लिक आपल्याला प्रतिसाद देते.
आता येतो ते सगळं सांगा.
सकाळी 9 ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत आपलं दुकान राहतं दिघी आळंदी रोडवरती, EIT कॉलेजच्या समोर आपलं दुकान. तिकडे पाठीमागे आहे, ती थोडंसं समोर येऊन थांबावं लागतं, असा आवाज द्यावा लागतं. कस्टमरला काहीतरी दाखवलं पाहिजे. दाखवल्यानंतर काय असं कस्टमरला जे काही फ्रूट आहेत योग्य प्रकार हातात काय म्हणून धरायचं, त्यासाठी हो का सगळं जेवढं काही फ्रूट आहे ते असं अंगावरती लावावं लागतं आणि असं ह्या प्रकारे असं करून विकावं लागतं. विकण्यासाठी काय तर करा, पोटासाठी कोणी असो, पोटासाठी अजिबात लाजायचं नाही, लाजला तो संपला. सफरचंद, पेर, मका, केळी स्वस्तानी मस्त आहे, स्वस्तानी मस्त आहे. दररोज सकाळी 9 ते 9:30चा आपला टायमिंग आहे. दिघी आळंदी रोड वरती EIT कॉलेजच्या समोर थंडगार वडाच्या झाडाखाली. गोड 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 गोड. स्वस्तानी मस्त आहे, स्वस्तानी मस्त आहे. गरीबाला परवडणारा, श्रीमंताला आवडणारा माल आहे. स्वस्त आहे, मस्त आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. आबा बाबा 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 ओ साहेब, गड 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 गड. स्वस्त आहे, मस्त आहे, स्वस्त आहे, मस्त आहे. ए गड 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 गड. ए मका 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 मका. ए केळी, केळी 30 रुपये डझन, 40 रुपये डझन. केळी 30 रुपये डझन, 40 रुपये डझन. एक गुड गड गुड गड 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 गड. स्वस्त आहे, मस्त आहे, लय भारी, लय भारी, लय भारी. मका 100ला 3 किलो, पेर, मोसंबी सफरचंद, हे सर्व काही फ्रूट मॅगझिन चौकात गजानन बसस्टॉपच्या शेजारी दातार फ्रूटमध्ये होलसेल माल भेटतो. सर्व प्रकारचा फ्रूट होलसेल आणि होलसेल आम्ही तिथूनच आणतो. सकाळी 9 वाजता जाऊन घेऊन येतो, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत दिघी आळंदी रोडवरती विकतो. होलसेल पाहिजे असला तर तुम्हाला पण दातार फ्रूटमध्ये जाऊन घेऊ शकता. सर्व सर्व प्रकारचे फ्रूट भेटतात, पण होलसेल भेटतात.
माल कसा आहे?
माल सर, जशी म्हणली तशी क्वालिटी आहे. नंबर 1ची क्वालिटी आहे. सफरचंद बघा, तुमच्या समोर जे आहे, जे काही आहे ते समोर आहे. पण क्वालिट्या भरपूर आहेत. 100 नंबर असतो, 100 आहे, 125 आहे, 150 आहे, 200 आहे, 220 असतो, 230 असतो. बऱ्याच काही क्वालिटी आहेत. काश्मीरहून सकाळीच गाडी आलेली आहे, परवा शिमलाहून गाडी आलेली आहे. दररोज गाड्या येतात, पण तुम्हाला जसा माल पाहिजे तसा माल भेटू शकतो. अवश्य तुम्ही पण घ्या, दुसऱ्याला पण तुम्ही सांगू शकता.
तुम्ही अंगावरती काय काय परिधान केले आता?
हां, हे बरोबर आहे, तुम्ही अगदी बरोबर विचारले. हे अंगावरती प्रदान केल्याशिवाय, काहीतरी दाखवल्याशिवाय कसं आहे, आज करतो उद्या करतो, करतो म्हणण्यापेक्षा केलेलं बरं आहे. तिच्यामुळे मी करायला सुरुवात केली. मग आपलं कस्टमर हे काहीतरी बघून येतं आणि आपल्याकडे बघून आपलं कस्टमर आपल्याला वळलं जातं. आणि काहीतरी आजकाल लोकांना कॉमेडी पाहिजे, कॉमेडीशिवाय विषयच नाही. त्यासाठी कॉमेडी करून विकलं जातं आणि विकतो दररोज मी. रामकृष्ण हरी.